तर ना आज भेंडीची भाजी, चपाती असं आहे आज जेवण डब्याला. तर या सगळे तुम्ही जेवायला. आणि आजचं आहे असं वातावरण, ऊन पण नाही पडलं, थोडंसं असं आभाळ आल्यावानी झालं. आज पण पाऊस येईलच असं वाटतंय.
हॅलो, तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बॅग आणायला चालली मी. तर अक्षूच्या त्या दिवशीच्या बॅगा राहिल्या होत्या आणायच्या आणि आता आल्यात बॅगा. फोन आला होता त्या टिफिन बॅगा, तर त्या राहिल्यातच. अक्षू तर 2-3 दिवस झालं ती रुसून बसल्या बॅगा नाहीत म्हणून. मग म्हणलं आता आणूया. झाडात पक्षी आहेत, ओरडायला लागलेत. तर आता बॅगा घेऊन येते मी. आणि अनुचं अजून आवरायचं आहे. अनु चपाती आणि भेंडीची भाजी केली होती, तर अनु जेवली आहे अक्षू बरोबर आहे ना. आणि अक्षूची शाळेचा टाइम आता थोडं लवकर आहे. अक्षू थोडंसं खाल्ली आणि घेऊन गेली डब्बा भेंडी आणि चपाती, त्यामुळे तिच्याबरोबर अनु पण जेवली. तर चला, घेतली ना टिफिन बॅग? कुणाला घेतली? काय अक्षूला घेतले? तर ह्या अक्षू दिदीला दोन घेतल्यात. आता बघू अक्षूला कुठली पसंत पडेल ती ठेवायची आहे ना. अजून एवढ्या इथं आहेत बघा. तर ह्यातल्या दोन पसंत केल्या आहे ना, अनुन केले ना? होय, कधी हो म्हणायची अनु, बोल की.
तर इथं मम्मी लागली कपडे धुवायला आणि भांडी पण घासले, हे थोडे राहिले. आणि अनु इथं आली. इथं भांडी घासून ठेवले पाणी पिळायला, थोडं लावायचं.
तनुचा चाललाय अभ्यास आणि अनुचं चाललंय खावानाला जायचं म्हणून आहे ना. काय आणायचंय? काय आणणार आहे? अनु बघ कशी रडायला लागली. घ्यायचं अनुला मग. तर बाहेर थोडस वह्या वगैरे काय काय आणायचंय म्हणून चाललोय. लगेच जाऊन लगेच यायचंय. तरी आणू लागल्या रडायला. बरं आवर घाल. 2-3 ठिकाणी जायचंय म्हणून नको म्हणलं होतं का तर चढ उतार उगाच, आणि यायचं पण लगेच आहे, पण ती लागली की रडायला. लय उन्हात थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय आणि आता वाऱ्याचेच दिवस आहेत, त्यामुळे वारं तर सुटणारच खरं, पण खूप असं वारं ना आणि हे बघा, इथं ब्लॉकवर कळते असा बारीक पाऊस आहे आणि ऊन पण आहे. तिकडं दिसत नाही पाऊस पडलेला, इथं ब्लॉकवर समजते थेंब थेंब पडायला लागलेला. तर आता गाडीवरून चाललोय आम्ही. तर जायचं बाहेर म्हणलं ना, तर अनुला हा ड्रेस दुसरा घालायचा नव्हता का? चल चल मला चला चला चला. स्कूल बस यायला चालू झाली. 4:30 पासून शाळा आली. हॅप्टिकची किती गर्दी आहे इथं. इथंच थांब. हा, तर पनीर आणले आता ना, बरेच दिवस झालं केलं नव्हतं म्हणून. आणि मसाला आणि वेगळ्या पद्धतीने आज करायचं. तर थोडंसं आज टोमॅटो ना शिजवून घेतलं मिक्सरला, कुकरला. आणि ह्या वह्या 6 आणल्या, 100 पेजेस 4 लागणार होत्या व्याकरणला, कशा कशाला तिला शुद्ध लेखनला 6 आणल्यात. अजून आली नाही अक्षय. कपडे पडले काय ग गेटवरचे?
नाही इकडं टाकलं.
चल, आणू लागली खेळायला है ना. करायचंय येऊन थोडी भांडी पडली ती घासली, भांडी लावली. पनीर करायचं आता. पनीरसाठी आता ग्रेव्ही वगैरे करून घेते आणि चपाती करायची आहे. चला तर आता करूया. आणि फुल लागली तोडायला फुलं. चला तर पनीर ठेवले कट करून आणि झालं नाही कुकरला मी तांदूळ आणून धुवून निवडून ठेवले होते. हिला लाव म्हणलं होतं. इथं कोथिंबीर पनीर चिरत होती आणि इथं भाजी केली पनीरची. आता झाल्यावरच दाखवते. तर पनीर इथं आहे आणि नुसत्या पनीरची नाही हे होत ना म्हणल्यावर थोडासा बटाटा पण घातलाय. वाटाणा आता कसं होते मिळतच नाही, त्यामुळं वाटाणा काय फ्रोझन मिळतो पण नाही आणला. शेंगेतला वाटाणा असला तर आणखीन छान लागते भाजी. अनुच इथं चाललंय खेळायचं आणि नव्या वह्यांवर चाललंय आता हिचं व्याकरण काय काय सोडवायचं आहे ना. वारं सुटलंय, मस्त हवा आहे आज. अनु आली माग माझ्या आहे ना.
तर कणिक मळले आणि चपात्या करायला लागली मी. आणि इकडे भात झालाय कुकरला आणि साधाच केलाय पण काय पनीर आहे म्हणून काय जिरा राईस वगैरे नाही केला, म्हणून जाऊ तिकडं आपलं साधा. आणि भाजी तर झाली आपली तयार. तर अशी भाजी पनीरची केली मस्त अशी, पनीर बटाटा वगैरे घालून अशी. आणि आता चपात्या करून घेते मी. आज जरा लवकरच स्वयंपाक केलाय. देवापुढे आता दिवा हे पण लावून म्हणलं आता कणिक वगैरे म्हणून ठेवली होती, म्हणलं आता दिवा वगैरे लावला आणि आता म्हणलं चपात्या करून घेऊया.
नाही तर दिवा वगैरे लावलेला आहे. आणू बसले इथं चपाती लाटायला. चिकटलं का? थांब पीठ लावायचं त्याला. आईकडनं पीठ घे.
काय तर तयार केले आणून. कुठं आहे दिकी? छान अशी हवा सुटली आता, गार मस्त वाटायला लागले. का तर गॅस पुढं थोडंसं गरम होते ना, गॅस पूर्णच आले आता. मग म्हणलं आता गरम पण व्हायला लागले आणि नॅचरली हवा ती नॅचरली शेवटी पंख्यापेक्षा ना ह्या हवेची काय जी मजा आहे ती वेगळीच आहे. आणि मस्त असं वाटायला लागले, म्हणलं थोडं बाहेर फेऱ्या मारूया. आणि दिवा वगैरे लावून झालंय सगळं आणि अभ्यास चाललाय तनूचा. म्हणलं जरा वेळ बाहेर येऊया आता. अनु पण खेळते ना, जरा बाहेर आले कसं अनुला पण तेवढंच बरं वाटतंय ना. आणि कंपाऊंड घातल्यामुळं ना इकडं आता येणं जाणं नाही, नाहीतर कसं इकडून येणं जाणं सारखं असायचं. परत गायी पण ना थोडं जरी गवत उगवून आलं तर गायी आपल्या खायच्या ना, गायांचं पण फिरणं बंद झालं कंपाऊंडमुळं आणि माणसांची पण येणं जाणं सगळंच बंद झालं. त्यामुळे गवत खूप आता यायला लागलं, वाढायला लागलं. आणि जास्त गवत असलं की भीती वाटते, काय तर त्यात असतंय आणि त्यामुळं ना विंचू काट्याची भीती असते आपली गवतामुळं. पण थोडंसं आता हे टेन्शनच झालेलं आहे गवतामुळं. आणि पाऊस सारखाच मे महिन्यात तर चालू झाल्यामुळं ना गवत बघा की किती आले. गौरी गणपतीच्या वेळेला तर तोपर्यंत तर खूप येईल बघा. आता हरळी आली.
तर चपाती, पनीरची भाजी, कांदा आणि भात पण केलाय. आपला साधाच पांढराच केलाय, काय जिरा राईस वगैरे केलेला नाहीये. तर आता मस्त असंच आपलं लय दिवस झालं केलं नाही पनीर, म्हणून केलं होतं. कुकर हे कर ग, मग म्हणलं करूया.
शिट्टी काढायली, शिट्टी शिट्टी.
नाही, शिट्टी झाली, मग उशीर झाला आता. म्हणलं आता आज करूया पनीर, खूप दिवस झाले केलं नाही भात. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि या तुम्ही सगळेजण जेवायला. पनीरची भाजी, मस्त चपाती. आम्ही आता जेवण करून घेतो. अक्षूचा अभ्यास चालू आहे. काय लिहायला सांगितलं एवढं? आल्यापासून चालू आहे.
10 वेळा लिहायचं होतं इतिहासाचा म्हणजे.
काय? काय इतिहासाचं लिहायचंय? काय लिहायचं इतिहासाचं?
ही काय ती दिलेलं शाळेत फळ्यावर दिलेलं ती 10 वेळा लिहायचं.
आणि इथं अनुचं बघा कसं चाललंय, है ना? हा, अक्षूचा अभ्यास चालू आहे. तर काय इतिहासाचं काय काय लिहायला सांगितले 10 वेळा, तर तिचं ती लिखाणच चालू आहे. आल्यापासून जेवण थोडं केलं तिनं, मध्ये थोडा वेळ बाहेर आली होती आणि परत आणि बसली अभ्यासाला. तर तिचा अभ्यासच चालू आहे. काय लिखाण, भरपूर लिखाण दिलंय. आवडली का तुला? आवडीची टिफिन बॅग अक्षूला आज फायनली मिळाली. तर बरेच दिवस झाले तिला टिफिन बॅगच मिळाली नव्हती, म्हणजे तिच्या आवडीची. तर आज टिफिन बॅग आणली तिला. होते मी शाळेला जाताना ती घेऊन जाईल डब्बा आणि बॉटल वगैरे. तर 2 आणल्या होत्या, म्हणलं कुठली अक्षूला पसंत पडते. अक्षू त्यांचा फोन आलता, मी गेले आणायला. तर काय झालं, बऱ्याच होत्या तिथे टिफिन बॅगा, पण नुसतं अगदी म्हणजे थोडंसं आपण म्हणतो की टिकायला पण पाहिजेत असं बघून मुलांना कसं वाटतंय की नाही अशा असाव्यात तशा, म्हणजे डिझाईनच्या म्हणा किंवा काय असं कार्टूनचं चित्र वगैरे असलेल्या. पण आपलं काय म्हणणं असतं की थोड्याशा टिकणाऱ्या असल्या म्हणजे कसं बरं असतंय ना. निदान एक वर्षभर तर निदान गेल्या पाहिजेत घेतल्यासारखं, म्हणून आणि थोड्याशा टिकाऊ पण आणि चांगली पण असं दोन्ही पद्धतीने मिळून अशी बघून घेतली. मग तर 2 आणल्या होत्या, त्यातली तिला पसंती पडली आणि दुसरी होती ती पण मी मला म्हणून ठेवून घेतली. मला कसं होते एखाद्या वेळेस मंदिरात जाताना वगैरे पुस्तक असते मंदिरातलं वगैरे वाचायचं, किंवा मोबाईल म्हणा किंवा आणि काय अनुसाठी म्हणा बॉटल असती, काहीतरी खाऊ घेतलेला असतोय, तिची एखादी पॅन्ट असते, मग त्यासाठी बॅग लागते मला पण. म्हणून मी पण म्हणलं असू द्या, आता आणले तर मला एक ठेवून घेतली मी. आणि कशाला पण आपल्याला इथल्या इथं कुठेही जाताना असं उपयोगी येते ना, म्हणून मग घेतली ती मी बॅग. आणि अक्षुला एक घेतली. तर <coughs> दोघींना पण झाल्या बॅग आपल्या आज. अक्षूच्या नादानं मला पण झाली बॅग. मला तर किती दिवस झालं घ्यायची होती, पण काय राहिली होती. असं काय आपण आवर्जून जाऊन असं घ्यायचं होतच नाही ना. आणि आज कसं तिच्या नादानं त्या दोन आणल्या बघायला, म्हणून मग दुसरी पण मी पण म्हणले असू दे तुला पाहिजे आहे तर. मी यांना म्हणत होते की जरा टेकून बसले. <laughs> तर यांना मी काय म्हणलं होतं की मला एखादी बॅग ह्यांना येतात शिवायला वगैरे, पण ह्यांना वेळच नसते आणि शिवून एखादी चेन वगैरे लावून वगैरे येते त्यांना, पण पीस एखादा चांगला आणून अशी बॅग मला चांगली बनवून द्या म्हणलं होतं. पण त्यांना वेळ नसल्यामुळं कसं झालं, राहिल्याच करायचं शिवायचं ते. म्हणलं आता कधी शिवतील त्यावेळी शिवतील, तोपर्यंत तर मला एखादी असू द्या म्हणून मग झाली आपली. आणि जेवण वगैरे झाली, भांडी घासली, भांडी आता आणून ठेवलेत, लावली नाहीत आता भांडी सकाळी लावायची. आणि उद्या शाळेत लवकर बोलवले, कारण की उद्या आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. त्यामुळं सतरंजी, पाण्याची बॉटल काय काय असं घेऊन तनूला तर बोलवले. अक्षूला काय सूचना आली नाही, पण तनूच्या तर ह्याला आहे व्हॉट्सअपला, म्हणजे तिच्या दहावीच्या ह्याला तर ग्रुपला आलेली सूचना. थोडंसं म्हणजे लवकर पण बोलवले. तर योगा दिवस म्हणल्यानंतर थोडंसं योगा वगैरे शाळेत घेतील ना, तर त्यामुळं तसं तर योगा रोजच केला पाहिजे, पण <laughs> उद्या योग दिवस असल्यामुळं थोडंसं आहे की. आणि बोलत होतो तोपर्यंत अनु तर झोपली खाली जाऊन. आणि तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.